श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. स्थावरं जंगमं व्याप्तं यत्किंचित सच्चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या चौदाशे सदतीसव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज फाल्गुन कृष्ण सप्तमी, सोमवार, दिनांक एक एप्रिल दोन हजार चोवीस. उपदेशामृत संग्रह भाग पाच या ग्रंथातील श्री दत्तात्रय सत्संग मंडळ, सावेडी रोड, अहमदनगर, अनुक्रम नंबर शहाण्णव, अहमदनगर, दिनांक एक सात एकोणीसशे नव्वद या दिवशी परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर महाराजांच्या अमृतवाणीतील काही अमृतकणांचे पठण सुरू आहे. प्रश्न आहे, वेदमंत्र व होमहवनाचा परिणाम कसा होतो? या प्रश्नाचे खुलासेवार उत्तर देताना त्याच्या उत्तरार्धात परमपूज्य सद्गुरू पुढे म्हणतात, वेद हे विज्ञान निर्माण करणारे आहेत आणि तेच मानवाचे कल्याण करतात. वेदपठण जर थांबले तर विज्ञान थांबेल. भूगर्भात उष्णता आहे म्हणून आपण माती उकरू शकतो, त्यात पीक घेऊ शकतो. सूर्यशक्ती पृथ्वीच्या गर्भात प्रवेश करते म्हणून असे चांगले परिणाम पाहायला मिळतात. जर ही सूर्यशक्ती जमिनीत गेली नसती तर सर्व जमीन दगडासारखी टणक व कडक झाली असती व नंतर ह्या भूमीमध्ये काहीही उगवू शकले नसते. वेदामुळे मानवाच्या बुद्धीला चालना मिळते, त्यामुळे त्याला सुखाचे निरनिराळे मार्ग शोधता येतात. वेदामध्ये निरनिराळ्या देवदेवता मानलेल्या आहेत व त्यांची स्तुती सांगितलेली आहे. हे मानवाला उपयोगी आहे. हे ज्यांना कळत नाही ते वेदांवर टीका करतात. सध्या टीकाकारांचे प्रमाण जास्त आहे, कारण जसजसे शिक्षण वाढेल तसतसे शिकणाऱ्याला वाटते की त्याने सर्व जाणले, आता कशाला कोणाची स्तुती करा, अशा विचारातून नास्तिकपणा वाढतो. सध्या अशा प्रकारच्या चिखलाचे प्रमाण जास्त आहे, अज्ञान जास्त आहे. तुम्ही देवासमोर नम्र व्हा. वेदांचे परिणाम हे शंभर टक्के अनुभवाला येतात व तुम्हालाही त्याचा अनुभव येईल. आजकाल अभ्यासवृत्तीने अभ्यास करणारे कमी आहेत व वरवर उथळपणाने पुस्तक वाचणारे जास्त आहेत. आपण जे आचरतो ते शास्त्राला धरून आहे. ही अतिशय अवघड कामगिरी आपल्याकडे आलेली आहे.
आता वेदांची पाठशाळा सुरू झालेली आहे आणि तिला विद्यापीठाचे स्वरूप द्यायचे आहे. जर वेदांचे उच्चार थांबले तर मात्र कठीण प्रसंग येईल. नंतर ह्याला पर्याय शोधणं कठीण आहे. ह्या भूमीला वसुंधरेचे रूप आले पाहिजे. जर ते आले नाही तर पुढे फार वाईट दिवस येतील. पुष्कळ लोक म्हणतात की ते स्वतः घरी तपस्या करतात, परंतु तपस्या हा माणसांच्या जीवनात अलाहिदा व वेगळ्या स्वरूपांचा भाग आहे. त्यांचा उपयोग कमी होईल. तपस्या करताना वेदोच्चार होणे महत्त्वाचे आहे. वेदोच्चारातून ज्या लहरी निर्माण होतात त्यांची शक्ती फार उपयोगी आहे. मंत्रशक्तीच्या प्रभावामुळे पृथ्वीला वसुंधरेचे रूप येईल. आतापर्यंत भारतावर अनेक लोकांनी स्वाऱ्या केल्या. त्या लोकांची राज्य नष्ट झाली. भारतावरील अनेक संकटे नाहीशी झाली. ती वेदांच्या उच्चारामुळेच. वेदांच्या उच्चारांचा परिणाम व्हायला थोडा वेळ लागतो, परंतु परिणाम निश्चित होतो. तुम्ही कोणीही या श्रेष्ठ विचारांपासून बाहेर जाऊ नका. तुम्हाला वेदांचा अर्थ किंवा उच्चार समजणार नाही तरी हरकत नाही, परंतु फक्त श्रवण केल्याने चांगला परिणाम पाहायला मिळतो. पेरलेले धान्य कसे उगवते, त्याला कोंब केव्हा फुटतो, त्याची वाढ कशी होते, नंतर त्यात दाणे कसे निर्माण होतात हे जाणण्याची जरुरी नाही. या भानगडीत तुम्ही पडू नका. तुम्हाला धान्य मिळाले पुरे. आपण ओंजळीने पेरतो व पोत्याने घेतो, तसाच प्रकार वेदांच्या बाबतीत आहे. वेदांच्या उच्चारांचा परिणाम आजूबाजूच्या दहा पंधरा किलोमीटर अंतरावर होतो. जर वेदांच्या शक्तीचा अनुभव घ्यायचा असेल तर संस्कार आवश्यक आहे. वेदांचे उच्चार हे संस्कारहीन ब्राह्मणांच्या मुखातून ऐकले तर त्याचा परिणाम होणार नाही. अमृत सारखा श्रेष्ठ रस तो ॲल्युमिनियमच्या भांड्यात घेतला तर चालेल का? तो सुवर्ण पात्रातच घेतला पाहिजे. ब्राह्मण केव्हा शोभतील? जेव्हा संस्कार असतील तेव्हाच. पुढील प्रश्न आहे, जीवनात संस्कार व शिस्त कशी पाळावी? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की जीवनात संस्काराला फार महत्त्व आहे. तुमच्यावर झालेले संस्कारच तुमची इतरांना ओळख करून देतात. तुम्ही आमच्याकडून संस्कार शिका. तुम्ही बाहेर कुठेही जाता तेव्हा कुठेही खाता, पाणी पिता, परंतु आमचं तसं नाही. आम्ही बाहेर पाणी देखील पित नाही. दहा पंधरा वर्षांपूर्वीची गोष्ट आहे. एप्रिल मे महिना म्हणजे कडक उन्हाळ्याचे दिवस होते व मराठवाड्यातील एका गावी जायचे होते. एका भक्ताने गाडीची सेवा केली होती. मराठवाडा, विदर्भ वगैरे भागात उन्हाळा फार कडक असतो. त्याला राक्षसी उन्हाळा म्हणतात. प्रवास चालू असताना दुपारी अचानक गाडी बंद पडली.
गाडीची दुरुस्ती चालू होती, म्हणून मी एका झाडाच्या सावलीत उभा होतो. हे ठिकाण गावच्या बाहेर होते व शेजारी एका ऑफिसरचा बंगला होता. त्या बंगल्यात एक ब्राह्मण कुटुंब राहत होते. त्या घरातील कर्त्या व्यक्तीने मला पाहिले व विनंती केली की बाहेर उन्हात झाडाखाली उभे राहण्यापेक्षा त्यांच्या बंगल्यात मी थोडा वेळ आराम करावा व पाणी वगैरे घ्यावे. सोबत आलेल्या भक्ताला मी सांगितले की जाऊन चौकशी कर की आमच्या लायक पाणी आहे का. तेव्हा कुटुंब प्रमुखाने सांगितले की पाणी वगैरे भरपूर आहे. तेव्हा त्या भक्ताने त्यांना बाजूला घेऊन आमचे नियम समजावून सांगितले व त्यांच्या बंगल्यात जाऊन चौकशी केली व नंतर मला सांगितले की नियमात बसणारे पाणी नाही. त्या ऑफिसरने नंतर खुलासा केला की आजकालच्या धकाधकीच्या जीवनात स्त्रियांचे तीन चार दिवस कोणी पाळत नाही, तसे तेही पाळत नाहीत. मी सांगितले की मला तुमच्या घरचे पाणी चालणार नाही. माझ्या कडक स्वभावामुळे व शिस्तीमुळे तीन चार तास तसाच झाडाच्या सावलीत मी उभा राहिलो. गाडीची दुरुस्ती झाल्यानंतर पुढच्या प्रवासात जेव्हा आमच्या नियमाप्रमाणे पाणी मिळाले तेव्हाच मी प्यालो. तुम्ही बाहेरून जेव्हा घरात प्रवेश करता तेव्हा हातपाय स्वच्छ धुतलेच पाहिजेत, नंतरच घरात प्रवेश करावा. जर स्त्रियांनी स्वयंपाकघरात जायचे असेल तर बाहेरून आल्यानंतरचे कपडे बदलून दुसरे धुतलेले स्वच्छ कपडे घालूनच स्वयंपाकघरात प्रवेश करावा. दुसरा म्हणजे जरी अर्धा एक तासापूर्वी हातपाय धुतले असतील तरी जेवणाच्या अगोदर पुन्हा हातपाय धुवून नंतरच जेवायला बसावे. जेवताना मन प्रसन्न असावे, अजिबात कुरकुर नको. आजकाल पुष्कळ स्त्रिया नोकरीनिमित्त बाहेर जातात, बाहेरून आल्यानंतर थकतात असे त्यांचं म्हणणं आहे. कशाला कपडे बदलण्याची अट हवी असं त्या म्हणतात. जरी तुम्हाला तुमचे कपडे वरून स्वच्छ दिसत असले तरी रस्त्यावरची अनेक प्रकारची घाण त्या कपड्याला लागलेली असते. अनेक लोकांचे श्वासोच्छवास त्या कपड्यांवरून गेलेले असतात. शिवाय तुमच्या शरीरातून निघणारा घाम त्या कपड्याने शोषलेला असतो. म्हणून हे नियम आवश्यक आहेत. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनीनो, या अमृतकणांच्या पुढील भागाचं पठण उद्या सकाळी सहा वाजता. श्री गुरुदेव दत्त. आजचे हे पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया उद्या सकाळी सहा वाजता. श्री गुरुदेव दत्त.